स्वागत. सुरुवातीलाच बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपासंदर्भात. तर राज्य सरकारी कर्मचारी संपावर ठाम आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबतची बैठक ही निष्फळ ठरली आहे आणि त्यामुळेच आज सरकारी कर्मचारी संपावर जात आहेत. राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीनं ही भूमिका मांडली आहे. तर संपाचा फटका मात्र सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहे. तर जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी राज्यभरातील सरकारी कर्मचारी आजपासून संपावर जात आहेत. राज्य शासकीय मान्यताप्राप्त अधिकारी आणि कर्मचारी संघटनांसोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झाली होती. मात्र बैठकीनंतरही तोडगा निघू शकला नसल्यानं संपावर हे कर्मचारी ठाम आहेत आणि या बैठकीत कोणतीही ठोस तारीख न दिल्यानं संघटना संपावर ठाम आहेत. तर जुन्या पेन्शनबाबत सरकारला अहवाल प्राप्त झाला असून मार्चपर्यंत योग्य तो तोडगा काढण्यात येईल अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे. मात्र निश्चित तारीख सांगितल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
की संपूर्ण राज्यामध्ये जुन्या पेन्शनच्या मिळाली नाही म्हणून आज सगळे संप सुरू झालेले आहेत. आज सगळे ऑफिसेस ओसाड पडलेले आहेत. राज्यामध्ये शासकीय व्यवस्था कोलंबलेली आहे आणि कधी नव्हे महाराष्ट्र या भारतीय जनता पार्टीच्या प्रणित सरकारमध्ये जो बर्बाद करण्याचं पाप झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला कधीही भूषणावं नाही.
सरकार जे की जसं शेतकऱ्याच्या पाठीमागे तर कर्मचाऱ्यांच्याही पाठीमागे सातत्याने उभं राहताना आपल्याला दिसतंय. त्या बाबतीमध्ये हा निर्णय जो आहे तो राज्याचे प्रमुख घेतील.
तर याचाच आढावा घेतलाय घाटी रुग्णालयातून आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी.
छत्रपती संभाजीनगरामध्ये शासकीय वैद्यकीय घाटी रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी जे आहे ती लागू करावी यासाठी जे आहे हे या ठिकाणी संप पाहायला मिळतो. आपण या ठिकाणी पाहता हजारोंच्या संख्येने परिचारिका, महिला परिचारिका असतील किंवा पुरुष असतील ते सहभागी झालेले आहेत आणि पेन्शन या मागणीसाठी जे आहे ते या ठिकाणी आंदोलन करतायत. हजारोंची संख्या जी आहे त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचा परिणाम रुग्णसेवेवर तर पाहायला मिळतोच, मात्र पेन्शनसाठी हे कर्मचारी जे आहेत ते आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. जर पेन्शनच दिली नाही तर आम्ही कुठल्याही प्रकारे माघार घेणार नाही अशी जी भूमिका आहे या कर्मचाऱ्यांची पाहायला मिळते. या आधीसुद्धा या कर्मचाऱ्यांनी जे होतं ते संप पुकारलेला होता, आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा हा संप पाहायला मिळतो. त्यामुळे आता जुनी पेन्शन योजना जी आहे ती लागू करावी, अन्यथा सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील. मात्र याचाच परिणाम रुग्णसेवेवर सुद्धा होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सचिन बडे, Lokshahi Marathi, Chhatrapati Sambhaji Nagar.
तर याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी भूषण शिंदे आमचे प्रतिनिधी जे जे रुग्णालयातून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. भूषण, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली पण ती बैठक निष्फळ ठरल्यामुळे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय.
नक्कीच अक्षरा, आपण जर एकंदर 17 लाख जवळपास राज्यातील संपूर्ण हे सरकारी कर्मचारी आहेत, त्यांनी संपूर्ण संपाचा बडगा आता हा संपूर्ण उठवलेला आहे आणि त्यानुसारच आज जे जे रुग्णालय, जे MUMBI तील अत्यंत महत्त्वाचं असं जे जे रुग्णालय आहे, तिथे देखील हा संप सुरू आहे. तिथे देखील सर्व सर्व कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि एकंदर कुठेतरी रुग्णसेवेवर आपल्याला परिणाम आता पाहायला मिळत आहे. आज खरं तर संपूर्ण संपाचा पहिला दिवस आहे, त्यानुसार संपूर्ण संप हा सुरू झालेला आहे. बेमुदत अशा प्रकारे संपूर्ण संप आहे. आता एकंदर आपण या संदर्भात त्यांची बातचीत करणार आहोत. काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत, काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, एकंदर आजपासून संप सुरू झालेला आहे, काय सांगाल एकंदर कशा प्रकारे संपाचं स्वरूप आहे?
हा जो संप आहे तो आज सरकारने आम्हाला या ठिकाणी संप करायला भाग पाडलेला आहे. आम्ही सरकारवरती विश्वास ठेवला होता की सरकार आमची मागणी या ठिकाणी मान्य करेल आणि अशा प्रकारचं सरकारने या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु सरकारने आमचा कुठेतरी विश्वासघात केलेला आहे. आम्हाला देतो म्हणून सांगितलं, समित्या नेमल्या, परंतु कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे. हा संप होणार आहे सरकारला पूर्णपणे माहीत असून त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, सरकारी कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं. सरकारला फक्त सरकारी कर्मचाऱ्यांकडून काम करून घेण्याची फक्त गरज आहे, परंतु त्या कर्मचाऱ्यांना त्यांचा अधिकार जो आहे तो देण्याचा कुठल्याही प्रकारचा मानस सरकारकडे नाही आहे, त्यांची मानसिकता नाही आहे, त्यांचा पूर्णपणे सरकारी कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष आहे. या ठिकाणी आमचा त्यांच्यावरती आरोप आहे.
एकंदर रुग्णसेवा म्हटली की एकंदर अत्यावश्यक सेवा ही येते, त्यामध्ये तुमचं काम मोडतं, तरीही संपाचा बडगा आज तुम्ही आज उठवलेला आहे. कशा प्रकारे पाहता एकंदर रुग्णांना किती याचा फटका बसतोय?
रुग्णसेवा विस्कळीत करणं ही आमची कुणाचाही मानस नाही आहे, त्यासाठी आम्ही संपात उतरलो नाही. संपात आम्ही आमच्या न्याय्य मागणीसाठी उतरलो आहे आणि हा शेवटी पर्याय हा शासनाने आम्हाला दिलेला पर्याय आहे, कारण की आम्ही खूप वेळ दिला शासनाला आणि हा संप हा शासनाने आमच्यावरती लादलेला संप आहे, कारण की हा संप आम्ही 14 मार्चलाच पुकारला होता. 7 दिवस संपावरती गेलो, एक आश्वासन आम्हाला मिळालं आणि कुठेतरी आमची खूप अपेक्षा होती. कालच्या मीटिंगमधून पण आम्हाला अपेक्षा होती की काहीतरी तोडगा निघेल आणि हा संप किंवा ही अत्यावश्यक सेवा मोडकळीस येणार नाही, परंतु हे होण्यासाठी या शासनाने आम्हाला भाग पाडलेला आहे, म्हणून आजच्या संपात आम्ही उतरलेलो आहोत. या बेमुदत संपाचा आजचा आमचा पहिला दिवस आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घ्यावा आणि या 17 लाख कर्मचाऱ्यांना काहीतरी दिलासा या शासनाकडून मिळावा. असं जर झालं तर हा संप निश्चित मागे होईल, घेतला जाईल.
पण या संपाने देखील सरकारवर प्रभाव पडेल का? सरकार कुठे पावलं उचलू शकतं का?
हो, तशी पावलं उचलावीत म्हणूनच हा संप करण्यात आलेला आहे. निश्चित त्याचा परिणाम होणार आहे, कारण की फक्त अत्यावश्यक सेवाच नाही तर शासनाची एकूणच सेवा विस्कळीत होणार आहे आणि शासनाची सेवा म्हणजे ती एक प्रकारे देशाची सेवा असते, एक प्रकारे नागरिकांची सेवा असते आणि त्यामुळे ह्याचा परिणाम निश्चित शासनावरती होणार आहे आणि म्हणूनच आम्ही
येत्या काळात संपाचं स्वरूप कशा प्रकारे उग्र होणार आहे, काय सांगाल एकंदर?
हो, आमची मागणी 18 मागण्या घेऊन आम्ही या संपात उतरलेलो आहोत. त्यामुळे आमची अग्रणीची मागणी जुनी पेन्शन आम्हाला जशीच्या तशी हवी आहे, या मागणीसाठी आम्ही संपात आहोत.
या मागणीवरती आणि आमच्या इतर मागण्यांवरती जर का शासनाने तोडगा काढला तर आम्ही संप मागे घेऊ, अन्यथा हा संप चालू राहील.
तर एकंदर 18 मागण्यांसाठी संपूर्ण हा संप सुरू आहे. त्यातील प्रमुख मागणी हीच आहे की जुनी पेन्शन योजना ही लागू करावी. अशा प्रकारे संपूर्ण संपकरी जे आहे ते सध्या तरी आपल्या मागण्यांवर ठाम असताना पाहायला मिळत आहेत. अक्षरा.
भूषण, तू आमच्यासोबत असाच जोडलेला राहा. Nashik वरून महेश महाले आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. महेश, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपाला राज्यभरात सुरुवात झाली आहे. Nashik मध्ये काय परिस्थिती पाहायला मिळतेय?
नक्कीच अक्षरा, खरं तर राज्यातील सरकारी कर्मचारी हे आजपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. आपण जर बघितलं तर Nashik च्या जिल्हा रुग्णालयाबाहेर हे सगळे कर्मचारी आहेत ते बेमुदत संपावर आलेले आहे. जुनी पेन्शन योजना लागू व्हावी, कंत्राटी भरतीचं धोरण जे आहे ते सरकारने बदलावे, रिक्त जागा भरावे, यासाठी विविध मागण्यांसाठी हे जे सगळे कर्मचारी आहे हे आक्रमक झालेले आहे. जवळपास जिल्ह्यातील 13 ते 14 हजार आरोग्य कर्मचारी हे आजपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. शासनाने याबाबत लवकरात लवकर विचार करावा. तसेच आता या हिवाळी अधिवेशनामध्ये आमचा जो मुद्दा आहे किंवा जी जुनी पेन्शन योजना लागू करावी या संदर्भातला निर्णय सरकारने लवकरात लवकर घ्यावा, नाहीतर हा संप असाच सुरू ठेवेल असा जो इशारा आहे तो या आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आरोग्य कर्मचारी, आपण त्यांना विचारूया. तुम्ही संपात सहभागी झालेला आहे, नेमक्या काय प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागणी म्हणजे जिव्हाळ्याचे प्रश्न म्हणजे आमची जुनी पेन्शन ही लागू झालीच पाहिजे ताबडतोब आणि ते लेखी स्वरूपात आम्हाला पाहिजे की आता अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी ती मंजूर केली पाहिजे, तोपर्यंत आम्ही हा संप करणार आहोत. तसेच आमचं इतर मागण्या म्हणजे कंत्राटीकरण आणि खाजगीकरण, आरोग्याचं चालू आहे, शिक्षणाचं चालू आहे. आरोग्याचं म्हणजे PSC वगैरे खाजगीकरणाला देत आहेत आणि पदं हे कंत्राटीकरणाने आणि खाजगीकरणाने भरता आहेत, ते ताबडतोब रद्द करून आणि जे पदं आहेत कंत्राटीकरणाने त्यांना कायम करण्यात यावे आणि 4 लाख पदं रिक्त आहेत ते ताबडतोब सरळ सेवेने भरती करण्यात यावे. नंतर जे आपल्या वय वर्ष 40, 80 आणि 100 वर्ष आहे त्या केंद्राप्रमाणे आम्हाला वेतन वाढून मिळाले पाहिजे आणि पगार जे आमचे राज्य सरकारी, जिल्हा परिषद, इतर कर्मचारी यांचा दर 1 तारखेला झाला पाहिजे. नंतर आमचं जे आपलं
तुमच्या या संपाने आरोग्य यंत्रणेवर काही परिणाम?
थोडाफार होऊ शकतो, परंतु आम्ही आमचा रुग्ण हा आमचा केंद्रबंधू आहे. रुग्णांचे हाल आम्हाला झालेले आम्हाला पण आवडणार नाही, पण शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आम्हाला नाईलाज असतो, संपात उतरावा लागतो. परंतु आम्ही जर मास कॅज्युअलिटी आली तर नक्की आम्ही असंच मदत करायला जाऊ आम्ही.
एकूणच आपण बघितलं तर हे सगळे सरकारी कर्मचारी ते संपावर ठाम आहे. आमच्या ज्या मागण्या आहे तो जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा जो संप आहे हा असाच चालू ठेवण्याचा जो इशारा आहे तो यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
नक्कीच, त्यामुळे राज्यभरात या संपाला सुरुवात झाली आहे, ज्याचा फटका मात्र सामान्य नागरिकांना बसणार आहे. त्यामुळे सरकार या संदर्भात काय भूमिका घेतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद महेश आणि भूषण, तुझे देखील आभार दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.